नमस्कार, लोकमित्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. लिंबागणेश येथील रोहित्रामध्ये बिघाड झाल्यानं उच्च दाबाच्या विजेमुळे घरगुती विद्युत उपकरणांचे नुकसान झाल्यानं रिकाम्या खुर्चीला हार घालून ग्रामस्थांनी निषेध व्यक्त केल्याच्या बातमीचे प्रायोजक आहेत संत वामनभाऊ ट्रेडर्स, नगर रोड, बांगरवाडी फाटा, उड्डाणपूलजवळ, पाटोदा. सविस्तर वृत्त असं आहे की बीड तालुक्यातील लिंबागणेश येथील बस स्थानकावरील रोहित्राचा अचानक बिघाड झाल्यानं अचानक उच्च दाबाच्या विजेमुळे अनेक घरातील घरगुती विद्युत उपकरणे जळून ग्रामस्थांचं मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झालंय. गावाला विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा या झाडाझुडपातून आलेल्या असून वारंवार तांत्रिक बिघाड होत असून महावितरणकडून योग्य देखभाल दुरुस्ती करण्यात येत नाही. गेल्या तीन महिन्यांपासून लिंबागणेश येथील सहाय्यक अभियंता पद गेल्या तीन महिन्यांपासून रिक्त असून चौसाळा येथे सहाय्यक अभियंता अभिजित शिंदे यांच्याकडे अतिरिक्त पदभार देण्यात आलेला आहे. दीड महिन्यांपूर्वी रिक्त पद भरण्यात यावं यासाठी ग्रामस्थांनी डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं.
सर्वप्रथम लिंबागड येथील एकशे तेहतीस केव्ही या महामंडळाचा सर्वप्रथम मी धिक्कार करतो. साधारणतः तीन महिन्यापासून या लिंबागडला सबस्टेशनला जीही नाही, डिप्टी नाही, इंजिनियर नाही आणि कर्मचारी नसल्यामुळं या ठिकाणी दोन तीन अपघात, या ठिकाणी दोन तीन शेतकऱ्याचा बळी गेलेला आहे. आणि या शासनाला अजून किती बळी घ्यायचा आहे याबद्दल माझं एकच म्हणणं आहे की या एम एस सी बीला एक वाली नाही कोणी या ठिकाणी तात्काळ या आमच्या ग- या आमदाराची दखल घ्यावी आणि या तात्काळ या ठिकाणी जीई, डिप्टी आणि सहाय्यक अभियंता नेमावा, हेवढंच बोलतोय मी.
रामकिसन अनुरोध गिरे.
काय नेमकी अडचण आहे महावितरणची?
अडचण म्हणजे पंधरा दिवसापासून लाईट नाही, जनावराला माणसाला पाणी नाही प्यायला, काय नाही. एका फेजमध्ये लाईट येते, जवळ गेले की ते करंट शॉक मारते, फेकून देते बाजूला. इथे इंजिनियर नाही, लाईनमन नाही, कोणी नाही आम्हाला इथं.
बीड तालुक्यातील लिंबागणेश तेहतीस केव्ही केंद्रावर या ठिकाणी सर्व ग्रामस्थ जमा झालेले आहेत. जर पाहिलं या ठिकाणी तर दीड महिन्यापूर्वी या ठिकाणी रास्ता रोको केला होता की तीन महिन्यापासून या ठिकाणी सहाय्यक अभियंता पद रिक्त आहे. चौसाळा येथील अभिजित शिंदे यांच्याकडे अतिरिक्त पदभार देण्यात आलेला आहे, पण त्यांचंही या ठिकाणी कंट्रोल नाहीये, लाईनमन या ठिकाणी राहत नाहीये. आणि जर आपण विचार केला तर वारंवार या ठिकाणी विद्युत पुरवठा जो आहे तो खंडित होतो. सध्या रब्बी पिकाचा असं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे पाहिले बस स्थानकावरची डीपी पंधरा दिवसापासून त्या ठिकाणी फॉल्ट आहे. घरामध्ये करंट येतो, बऱ्याच जणांच्या टीव्ही असतील, विद्युत उपकरणं जळालेले आहेत, घरामध्ये शॉक लागतो. कालच जी घटना घडली, बीड तालुक्यातील सोनगाव येथील युवक शेताला पाणी देत असताना त्याचा मृत्यू झाला. तशी दुर्दैवी घटना लिंबागणेश या ठिकाणी घडू शकते. दुसरं पाहिलं सपोज प्रमुख आमची जी मागणी आहे की या ठिकाणी लिंबागणेश ग्रामात ते पदभार जो आहे स- सहाय्यक अभियंता त्यांची नियुक्ती करण्यात यावी. त्याचबरोबर ग्रामस्थांना सकाळ संध्याकाळ फ्यूज गेल्यानंतर महावितरणचे अधिकारी कर्मचारी मुख्यालय राहत नसल्यामुळं ग्रामस्थांना त्या ठिकाणी फ्यूज टाकावं लागतं आणि जर दुर्दैवी अपघात घडला भविष्य काळामध्ये तर याला महावितरण जबाबदार राहील. त्यामुळे आज या ठिकाणी ग्रामस्थांनी रिकामी खुर्ची जी आहे त्या रिकाम्या खुर्चीला हार घातलेला आहे, विधिवत नारळ फोडून उदबत्ती लावून. भविष्य काळामध्ये जर तातडीने दखल नाही घेतली तर मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन करण्यात येईल या ठिकाणी सांगतो.